आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महायुती सरकारने दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयामुळे राज्यातील ओबीसी समाज अस्वस्थ झाला आहे. हा शासन निर्णय सरकारने रद्द करावा. नागपुरातील महामोर्चा फक्त झाकी आहे. ओबीसींकडे दुर्लक्ष केल्यास मुंबईच नव्हे तर पुणे, ठाणे जाम करू, असा इशारा नेते विजय वडेट्टीवार यांनी आज नागपूर येथील महामोर्चात दिला. राज्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आज यशवंत स्टेडियमवरून महामोर्चा निघाला. संविधान चौकात मोर्चा आल्यानंतर त्याचं सभेत रूपांतर झालं. ओबीसी आरक्षणाला किंचितही धक्का लागणार नाही. सरकार ओबीसींच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे, असा दावा महसूल मंत्री आणि ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. आरक्षणाबाबत अनेक नेते संभ्रम निर्माण करत आहेत, पण जे खऱ्या अर्थानं पात्र कुणबी मराठा आहेत केवळ त्यांनाच प्रमाणपत्रे मिळतील, असं बावनकुळे म्हणाले. उदय जोशी लिखित नागपुरातील भोसल्यांचा इतिहासावरील पुस्तकांचा तसेच डॉक्टर भालचंद्र हरदास लिखित महाल भ्रमंती या पुस्तकाचं प्रकाशन आज महालातील सिनियर भोसला पॅलेस येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती आचार्य जितेंद्रनाथ स्वामी महाराज, श्रीनाथ पीठाधीश्वर अंजनी ग्राम सुर्जी यांच्या हात यांची होती. त्यावेळी त्यांनी रघुजी महाराज भोसले यांच्या देशभक्तीचं वर्णन केलं. तसेच इतिहास हा या पुस्तकातून उलगडतो असं त्यांनी स्पष्ट केलं. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या वेळी आपले मित्र ओळखून ते देवा धर्मा देशाकरिता उभे केले. यातून जे सामर्थ्य उत्पन्न झालं आणि या एकीच्या जोरावर शिवाजी महाराजांनी तो पराक्रम दाखवला, त्याची साक्ष इतिहास देतो. या पराक्रमाची दखल जगाने घेतली, असं डॉक्टर मोहन भागवत यावेळी म्हणाले. बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून येत्या चौदा ऑक्टोबरला मुंबई इथं महाबोधी विहार मुक्ती आंदोलन कृती समितीच्या नेतृत्वाखाली राज्यस्तरीय आंदोलन करण्यात येणार आहे. मध्य रेल्वे नागपूर मंडळाच्या वतीनं आयोजित D R M challenge cup दोन हजार पंचवीस फुटबॉल स्पर्धेचं उद्घाटन आज अजनी रेल्वे स्टेडियम इथं संपन्न झालं. ही स्पर्धा लीग तसेच नॉकआउट पद्धतीनं आयोजित करण्यात आली असून दोन गट तयार करण्यात आले आहेत. उद्घाटन सामना इंजिनिअरिंग विभाग आणि ट्रॅ ट्रॅक्शन डिस्ट्रीब्युशन विभाग यांच्यात खेळला गेला, ज्यामध्ये इंजिनिअरिंग विभागानं उत्कृष्ट कामगिरी करत दोन शून्यनं विजय मिळवला. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी सहा वा दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.